मुलांना बिघडू द्यायचं नसेल तर हे आठ नियम पालक म्हणून नक्की ऐकायलाच हवेत तुमची मुलं बाहेरच्या पद्धतीने वागतात त्यांना जास्त वय आहे किंवा चार लोकांमध्ये गेल्यानंतर त्यांची वागणूक कशी आहे यावरून लोक तुमच्या मुलांचे संस्कार ठरवतात तुम्ही त्यांना कोणत्या वातावरणात वाढवलं आहे ते ठरवतात मुलांच्या वागण्यामुळे कोणी तुम्हाला ऐकवलं तर तुम्हाला खजील झाल्यासारखं वाटतं मुलांना शिस्त लावायची संस्कार द्यायचे तर काय करायचं या व्हिडिओमध्ये आपण असे काही नियम बघणार आहोत जे मुलांना योग्य संस्कार देतील आणि बिघडवण्यापासून वाचवतील व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका अर्ध्यात सोडू नका कारण शेवटचा नियम हा सर्वात महत्वाचा आहे एक मुलांना शिस्त लावण्याची त्यांच्यावर संस्कार करण्याची योग्य वेळ म्हणजे त्यांच्या लहानपणापासूनच असते तसं तर जन्माला येण्याच्या अगोदरपासून आपल्याकडे संस्कार देण्याची रीत आहे ज्याला की आपण गर्भसंस्कार म्हणतो मुलं पोटात असतानाही नऊ महिने आईने चांगली पुस्तके वाचणे चांगली विचार ऐकणे चांगली विचार ग्रहण करणे यावर आपल्याकडे भर असतो यालाच आपण गर्भसंस्कार म्हणतो पण बरेच पालक चूक करतात असं म्हणून की अजून तर तो लहा लहान आहे त्याचे लाड करण्याचे दिवस आहेत असं म्हणून आपण लहान वयात त्यांचे प्रमाणापेक्षा जास्त लाड करतो आणि मोठे झाल्यानंतर मुलांवर संस्कार करायचे म्हटलं त्यांना शिस्त लावायची म्हटलं तर ते हातातून निघून गेलेले असतात त्यावेळेस ना आपल्याकडे वेळ असतो ना मुलांकडे वेळ असतो जसं ओली काठी वाकवली तर ती वाकते पण सुकलेली काठी ही वाकण्याचा प्रयत्न केला तर ती वाकत नाही ती थेट मोडते तिचे दोन तुकडे होतात अगदी तसाच आहे लहान मुलांवर संस्कार करायचे हे त्यांच्या कोवळ्या वयापासूनच सुरुवात होते एक ते पाच वर्षाच्या मुलांचा सगळ्यात जास्त अनुकरण करण्याचा आणि शिकण्याचा काळ असतो या वयात सुरू केलेली शिकवण ही हळूहळू रुजवली जात असते आणि ती कायमस्वरूपी राहू शकते दोन वयात यायच्या अगोदरच म्हणजे नको त्या वयात तुम्ही मुलांचे मित्र बनू नका मुलांचे आई वडील म्हणूनच त्यांना संस्कार द्या मुलांच्या वयाची वर्गवारी आपण अशा पद्धतीने करू शकतो शून्य ते पाच जन्मापासून ते पाच वर्षापर्यंत प्रेमाने लाडाने वाढवायचे पाच ते पंधरा पुढची वर्षे शिक्षण घेत असताना कठोर शिस्तीने आणि पंधरा ते पंचवीस अनुशासन आणि नियमात वाढ व्हायला हवी आणि पंचवीस या वयात आई वडिलांनी मुलांचे मित्र व्हायला हरकत नाही जर तुम्ही मुलांचे प्रमाणापेक्षा जास्तच लाड करत राहिलात तर मुलं बिघडतात आणि वय वर्ष पंचवीस त्यानंतर जेव्हा मुलांकडून काही चुकीच्या गोष्टी घडतात तेव्हा मुलं तुम्हाला त्या गोष्टीसाठी जबाबदार धरतात की योग्य वयात आम्हाला तुम्ही थांबवलं का नाही म्हणून मुलं वाया जाण्याचा दोष त्यांची वाया जाण्याची जबाबदारी ही मुलं पूर्णपणे तुमच्यावर ढकलतात म्हणून लाड करण्याच्या वयात लाड करा आणि जिथे मैत्रीपूर्ण राहायला हवं त्या वयात मैत्रीपूर्ण राहा तीन मुलं तुमची योग्यता पार्थ असतात आणि तुमचं अनुकरण करत असतात त्यानुसार तुमच्याशी व्यवहार करतात जर तुम्ही मुलांचे फक्त आईवडील आहात म्हणून मुलांनी तुम्हाला मान द्यायला हवा आधार द्यायला हवा असं तुम्ही समजत असाल तर तुम्ही चुकीचे आहात मुलांच्या काळानुसार त्यांच्या जनरेशननुसार तुम्हाला स्वतःलाही काही नवीन गोष्टी शिकून घ्याव्या लागतात मुलांनी विचारलेले प्रश्न त्यांच्या शंकांचे निरसन जर तुम्ही करू शकले नाही तर तुम्हाला काही येत नाही असं मुलं समजतात आणि तुमचा आदर कमी व्हायला लागतो बरेचसे पालक मुलं ऐकत नाहीत अशी तक्रार करतात पण जर मुलं ऐकतच नाहीत म्हणून तुम्ही त्यांना शिस्त लावणं सोडून देत असाल तर त्यांच्यासमोर नेहमी नमत घेत असाल तर तुम्ही चूक करत आहात चार मुलांकडून आपल्या पद्धतीने काम काढून घेण्याच्या किंवा आपल्या पद्धतीने त्यांना वागायला सांगण्याच्या चार पद्धती आहेत सगळ्यात अगोदर हे मुलांना सांगा की तुम्हाला काय हवं आहे नंबर दोन ते कशा पद्धतीने हवे आहे आणि तिसरी गोष्ट नाही केली किंवा नाही ऐकलं तर काय होईल त्याचे परिणाम काय असतील आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःची गोष्ट मुलांना करून दाखवा जी तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे या चार पद्धतीने तुम्ही मुलांना गोष्टी शिकवत असाल तर मुलं तुमच्या शब्दाबाहेर असणार नाहीत मुलांना आरडाओरडा आदळापट करून जर सांगायला गेलात तर मुले रडतील घाबरतील आणि तुमचं ऐकणार नाहीत यावरील चार पद्धतीने जर तुम्ही मुलांना सांगितले तर मुलं तुमचं म्हणणं ऐकतील मुलांना शिक्षा करायची तर त्यांना मारू नका ओरडू नका त्याऐवजी त्यांचे टी व्ही बघणे बंद करा मोबाईल बंद करा त्यांना खाण्यामध्ये मेथी पालक जमतील तेवढ्या पालेभाज्या खायला द्या या शिक्षेचे चार फायदे होतील एकतर मुलांची बॉडी डिटॉक्स होईल शरीराला आवश्यक असणारे सगळे घटक त्यांच्या शरीराला मिळतील कुठलेही आढेवेडे न घेता मुलांची बुद्धी तल्लख होईल काय केल्यानंतर आपल्याला ही शिक्षा मिळते हे त्यांच्या लक्षात येईल चुका कमी करतील अशी शिक्षा केल्याने तुम्हाला पुन्हा शिक्षा करण्याची वेळ येणार नाही पाच आईवडील नोकरी करत असतील किंवा दोघेही काही ना काही काम करत असतील तरीही आपल्या वेळेतून महिन्यातून कमीत कमी तीस तास तरी फक्त आणि फक्त मुलांसाठी वेळ काढा मुलांसाठी असलेल्या वेळात तुम्ही तुमचं कुठलंच काम करणार नाही तो वेळ फक्त त्यांच्यासाठी असेल याची काळजी घ्या मग तो वेळ तुम्ही प्रत्येक दिवसातून थोडा वेळ काढा किंवा एक दिवसाआड किंवा एक हप्त्यातून एक पूर्ण दिवस असा काढा काही हरकत नाही हा वेळ जेवणाच्या व्यतिरिक्तचा वेळ असायला हवा आणि हा वेळ दोघांनी द्यायला हवा फक्त आईने किंवा फक्त वडिलांनी नाही तर दोघांचाही वेळ हवा तुमच्याकडे वेळ नाही म्हणून तुम्ही पैशाने खरेदी करून मुलांना भौतिक वस्तूंमध्ये त्यांच्या खेळण्यांमध्ये त्यांचा आनंद शोधायला लावत असाल तर तुमच्या मुलांना ना पैशाची किंमत राहणार आहे ना वस्तूंची किंमत राहणार आहे ना तुमच्या भावनांची किंमत राहणार आहे मुलं संवेदनशील होत जातील जर तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवला नाही तर तुमच्या आवडीनिवडी तुमचे नियम तुमचे संस्कार तुमची नीतिमत्ता तुमचे गुण हे त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही आणि पुन्हा तीच वेळ फिरून तुमच्याकडे येईल जेव्हा मुलं पैसे कमवायला लागतील तेव्हा ते तुम्हाला वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतील तेव्हा त्यांच्याकडे तुम्हाला देण्यासाठी वेळ नसेल मुलांना आपल्याकडून पाच गोष्टी हव्या असतात आपण त्यांची काळजी करणं त्यांचा आपल्यावर अवलंबून असणं निस्वार्थ प्रेम आपल्याकडून मिळणारे गायडन्स आणि पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टी त्यांना देण्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत वेळ घालवणे हे अत्यंत जरुरी आहे सहा मुलांना शिस्त लावत असताना त्यांच्यावर संस्कार करत असताना घरातल्या मोठ्या माणसांचा म्हणजे त्यांच्या आजी आजोबांचाही त्यामध्ये सहभाग असू द्या काही गोष्टी हो पालक म्हणून आपण त्यांना नाही समजावू शकत ते मुलं आपल्या आजी आजोबांकडून समजून घेऊ शकतात सात सगळ्यात गोष्टी लाडात होत नाहीत काही गोष्टींसाठी मुलांना रागवणे गरजेचे आहे आणि मुलांना रागवतानाही लक्षात घ्या की तुम्ही रागवला त्यांना शिक्षा केली तर तुम्ही लगेच त्यांना मनवायला त्यांच्याशी गोड बोलायला जाऊ नका तुमच्या रागाचा तुमच्या शिस्तीचा थोडा तरी परिणाम त्यांच्यावर होऊ द्या मुलांना कधी रागवलेच नाही नुसता लाड केला तर मुलांना मेंटल प्रेशर घेण्याची क्षमता येणार नाही बाहेरचे जग हे आपल्यापेक्षाही खूप कठोर हो आहे आणि ते सहन करण्याची ताकद त्यांच्यात आणायची असेल तर फक्त लाड करून जमणार नाही आणि या उलट रोज ओरडून फक्त त्यांच्यावर रागवून काम होणार नाही अशाने मुलांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो तुमचा राग आणि तुमचा लाड यात तुम्हाला बॅलेन्स ठेवता यायला हवा आठ मुलांना शिकवण्यासाठी लाखो गोष्टी आहेत पण सगळं तुम्ही एकदाच देऊ शकत नाही यासाठी तुम्हाला साधा आणि सोपा सरळ मार्ग म्हणजे त्यांना या सात गोष्टी शिकवा व्यायामाचे महत्त्व विनम्रता प्रतिष्ठा कला धन परिश्रम आणि दुनियादारी तुम्ही मुलांना या सात गोष्टींबद्दल शिकवले तर यात बऱ्याचशा गोष्टी मुलं शिकतील आणि तुमच्याकडून आवश्यक गोष्टीही सुटणार नाहीत आणि या मुलांना हे सगळं शिकवण्यासाठी अगोदर तुम्हाला या गोष्टी तुम्हा आत्मसात कराव्या लागतील कारण मुलं ते करत नाही जे तुम्ही सांगता मुलं तेच करतात जे तुम्ही करत असता म्हणून मुलांना जे काही शिकवायचं आहे ते स्वतःमध्ये आणा मुलं तुमच्याकडे बघून ते आपोआप शिकतील या सात गोष्टींना विस्ताराने जाणून घ्यायचं म्हटलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून या व्हिडिओमध्ये इतकंच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि यापैकी कोणत्या टिप्स आवडल्या ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका त्याचबरोबर आपल्या मायभूमी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी दिलीत आणि आम्हाला खूप सपोर्ट केलात याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार धन्यवाद